तर मी माफी मागणार नाही अशी पोस्ट Kunal Kamra याने केलेली आहे. मी जे बोललो तेच अजित पवारांनी एकनाथ शिंदेबद्दल म्हटलेलं होतं. मला या जमावाची भीती वाटत नाही आणि मी हे शांत होण्याची वाट पाहत माझ्या पलंगाखाली लपणार नाही असा टोलाही त्यानं लगावलाय. त्यामुळे मी जे बोललो होतो तेच अजित पवारही बोलले होते असं म्हणत माफी मागणार नाही यावर ठाम असल्याचं म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कॉमेडी करणाऱ्या Kunal Kamra याने जे काही वक्तव्य केले होते त्यानंतर त्याचे प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाले. ज्या ठिकाणी हा शो झाला होता त्या हॉलची तोडफोड करण्यात आली होती आणि त्यानंतर आता Kunal Kamra याने एक स्टेटमेंट जारी केलेलं आहे. स्टँडअप कॉमेडियन Kunal कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करून एक गाणं गायलं होतं आणि त्यानंतर या संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि दिवसभर याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले होते. आता Kunal कामराने एक स्टेटमेंट जारी केलेलं आहे ज्याच्यामध्ये त्याने म्हटलं आहे की परिस्थिती शांत होईपर्यंत बेडखाली लपून बसणाऱ्यांपैकी मी नाही, अजित पवार जे बोलले तेच मी बोलतोय असा दावा त्याने केलाय. Kunal कामराने 4 पानांचं एक ट्विट केलेलं आहे आणि त्यात त्याने त्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याने म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी हा शो झाला होता त्या हॅबिटॅट जो मंच होता हा एक मनोरंजनाचा मंच होता, सर्व प्रकारच्या जागांसाठी एक व्यासपीठ आहे. हॅबिटॅट किंवा इतर कोणतंही स्थळ जर असेल तर माझ्या विनोदासाठी ते जबाबदार असू शकत नाही. माझं बोलणं आणि माझी कृती यावर कोणतंही नियंत्रण कोणाचं असू शकत नाही. कोणताही राजकीय पक्षही नाही. एका विनोदी कलाकाराच्या शब्दावरून एखाद्या ठिकाणावर हल्ला करणे तितकेच मूर्खपणाचे आहे जितके जसं काही तुम्हाला जर बटर चिकन आवडलं नाही म्हणून तुम्ही काही टोमॅटोचा ट्रक उलटणार का, असाही सवाल त्याने केलेला आहे. ज्या लोकांनी Kunal Kamra याला धमकी दिली होती त्यांच्याबद्दल त्याने बोलताना म्हटलेलं आहे की बोलण्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य केवळ शक्तिशाली आणि श्रीमंत लोकांची स्तुती करण्यासाठी नसतं. आजची माध्यमं आपल्याला तसं भासवत जरी असले तरी सार्वजनिक जीवनातील बलाढ्य व्यक्तींवरील विनोद सहन करण्याची तुमची असमर्थता माझ्या हक्काचे स्वरूप बदलू शकत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्या नेत्यांची आणि आपल्या राजकीय व्यवस्थेच्या तमाशाची थट्टा करणे कायद्याच्या विरोधात नाहीये असाही दावा त्याने केलेला आहे. आणि त्याने असंही म्हटलंय की माझ्या विरुद्ध केल्या गेलेल्या कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी मी पोलीस आणि न्यायालयांना सहकार्य करण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्याने पुढे जाऊन असं म्हटलेलं आहे की ज्यांनी एका विनोदाने दुखावल्यावर तोडफोड केलेली आहे अशांना मी सांगू इच्छितो की त्यांच्यावर कायदा योग्य आणि समान रीतीने लागू होईल का, आणि हॅबिटॅट येथे पूर्वसूचना न देता करण्यात आलेल्या तोडक कारवाईवर महापालिका अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे का, असाही सवाल त्यांनी केलेला आहे. पूर्वसूचना न देता हॅबिटॅटवर तुम्ही हातोडा टाकता आणि जर मी तिथे कार्यक्रम करतो म्हणून हे कारण तुम्ही तिथे सांगता, कदाचित माझ्या पुढील कार्यक्रमासाठी जर मी एल्फिन्स्टन पूल किंवा मुंबईतल्या इतर कोणत्याही इमारतीची जर निवड केली तर मला वाटतं की त्यामागील त्वरित पाडण्याची गरज आहे का, म्हणजे एल्फिन्स्टन पूल पण तुम्ही पाडणार का, असा सवालही करत त्याने चिमटा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत पाहता Kunal Kamra याला काही फोन कॉल सुद्धा गेले होते ज्यामध्ये त्याला धमकी देण्यात आलेली होती. त्यावर तो बोलताना तो असं म्हणतोय की अनोळखी कॉल माझ्या व्हॉइस मेलवर जातात आणि तिथे तुम्हाला तेच गाणं ऐकायला मिळतं जे तुम्हाला मुळीच आवडत नाही. हे तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल की याची मला खात्री आहे. आणि त्यापुढे तो असं म्हणतो की कुठल्याही परिस्थितीत मी माफी मागणार नाही, कारण वृत्तांकन करणाऱ्या माध्यमांनी लक्षात ठेवायला पाहिजे की भारत पत्रकार स्वातंत्र्याच्या यादीत 159व्या क्रमांकावर आहे, असं म्हणत त्याने त्याचे स्टेटमेंट जारी केलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.